Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजची बोलली जाणारी जी काही वाक्य आहेत ती इथे बघणार आहोत. मराठीची वाक्य आहे ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची आणि कशा पद्धतीने बोलायची ते आपण इथे बघतोय. ठीक आहे, तर पहिलं वाक्य आहे खोल श्वास घ्या. हं? खोल, खोल म्हणजे काय? खोल आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? डीप. हं? श्वास, श्वास म्हणजे काय? तर ब्रीथ. आणि घ्या, घ्या म्हणजे काय? टेक. आपण म्हणतो ना टेक, टेक म्हणजे घेणे. तर मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण नेहमी सुरुवातीला काय लिहितो? क्रियापद लिहायचं इथे. ठीक आहे, टेक, टेक म्हणजे काय? घेणे. टेक अ खोल श्वास म्हणजे खोल म्हटलंय, खोल म्हणजे deep, D double E P. Take a deep. श्वास म्हणजे काय? Breath, B R E A T H. Take a deep breath. ठीक आहे, त्यानंतर पुढचं वाक्य बघा, योग्य तिकीट खरेदी करा. हं? कसं वाक्य आहे? योग्य तिकीट खरेदी करा. हं? आता बघा इथे आपण काय लिहिलं? करा म्हणजे काय? खरेदी करणे. हे काय झालं? क्रियापद झालं, खरेदी करणे. खरेदी करणे याला काय लिहितो आपण? Buy, B U Y, buy. योग्य तिकीट म्हणते, योग्य, योग्य म्हणजे काय? Proper, P R O P E R, buy proper ticket. T I K, sorry, T I C K E T, ticket. Buy proper ticket. ठीक आहे, त्यानंतरचं पुढचं वाक्य बघूया, पाण्यापासून दूर राहा. काय वाक्य आहे? पाण्यापासून दूर राहा. तर आपण कशा पद्धतीने लिहायचं वाक्य? दूर राहणे म्हणजे काय? Keep away, K double E P, keep A W A Y म्हणजे काय? दूर राहणे. कीप अवे कुणापासून? पाण्यापासून, म्हणजे from, F R O M, पासून म्हणजे काय? From water, W A T E R. Keep away from water म्हणजे पाण्यापासून दूर राहा. ठीक आहे, नेक्स्ट बघूया, थोडी साखर खा. हं? कसं वाक्य आहे? थोडी साखर खा. तर आपण कशा पद्धतीने लिहायचं वाक्य बघा, थोडी साखर द्या, सॉरी थोडी साखर द्या म्हटलंय तर द्या म्हणजे काय? Pass, P A double S, pass some Sugar, S U G A R, थोडी साखर द्या. ठीक आहे. नेक्स्ट बघूया. टेबलावर कापड टाका. काय वाक्य आहे? टेबलावर कापड टाका. टाकणे म्हणजे काय? टाकणे क्रियापद झालं. टाकणे म्हणजे spread, S P R E A D, spread a cloth, C L O T H, spread a cloth the table, the table, T A B L. कशा पद्धतीने वाक्य लिहिलं बघा आपण. Spread a cloth the table म्हणजे टेबलावर कापड टाका. आणि अजून एक शेवटचं वाक्य बघूया. दोन पावले मागे जा. दोन पावले मागे जा. जाणे म्हणजे काय? मागे जाणे. मागे जाणे म्हणजे गो बॅक, गो बॅक. ठीक आहे, गो बॅक. त्यानंतर दोन पावले म्हणजे two, sorry T W O two, आणि पावले म्हणजे काय? Steps, S S T E P S, steps. Go back two steps, S T E P S, steps. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे काही वाक्य बघितलेली आहेत जी रोज बोलली जातात आणि तीच वाक्य आपण इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने लिहायची ते इथे बघितलेले आहे. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.